नमस्कार मित्रांनो, जगभरामध्ये अठरा एप्रिल हा दिवस जागतिक वारसा दिन म्हणून साजरा केला जातो. भारतातील त्रेचाळीस स्थळांचा युनेस्कोने जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश केला आहे. मुळात जागतिक वारसा म्हणजे काय, तर ज्या स्थळांना, वास्तूंना सांस्कृतिक, भौगोलिक आणि ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्व आहे, त्यासम दुसरी वास्तू तयार करणं कठीण आहे, अशा वास्तूंचा आणि स्थळांचा युनेस्को जागतिक वारसा म्हणून समावेश करत असते. मित्रांनो, सभोवतालच्या निसर्गात आपल्याला अनुकूल असे बदल करून, आवश्यक तेव्हा त्याच्यावर इष्ट असे संस्कार करून माणूस आपलं जगणं सुसह्य व सुखकारक करीत असतो. तसेच तो स्वतःचा देह, मन आणि बुद्धी यांच्यावर संस्कार करून स्वतःला घडवीत असतो. त्याचं जगणं किंवा घडणं या दोन्ही प्रक्रिया एकाच वेळी चालू असतात. बदल किंवा परिवर्तन हा जीवनाचा स्थायी भाव आहे. भौतिक जगात सतत बदल होत असले तरीही ते संपूर्ण आणि आमूलाग्र स्वरूपाचे कधीच नसतात. माणसाशी संबंधित जीवनाचे पूर्वसंचित असते. ते बदलणाऱ्या परिस्थितीतही कायम टिकून राहते. ते शतकानुशतके प्रत्येक पिढीकडे संक्रांत होत राहते. अशा प्रकारच्या पूर्वसंचित हे एखाद्या व्यक्ती, गट किंवा समूहाचे नसते, तर ते संपूर्ण समाजाचे असते. त्यालाच वारसा किंवा सांस्कृतिक परंपरा असे म्हटले जाते. तर मित्रांनो, आज आपण भारतातील अशा काही स्थळांचा माहिती घेणार आहोत ज्यांची युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये समावेश झाला आहे. मित्रांनो, आपल्या भारतात अनेक ऐतिहासिक स्थळे आहेत. त्यापैकी एक प्रसिद्ध ऐतिहासिक स्थळ म्हणजे ताजमहाल होय. ताजमहाल या वास्तूची स्थापना सतराव्या शतकात झाली. मुघल बादशाह शहाजहान याने आपली पत्नी मुमताज हिच्या स्मरणार्थ ताजमहाल ही वास्तू आग्रा येथे बांधली. ही वास्तू यमुना नदीच्या तीरावर असून ती वास्तू प्रेमाचे प्रतीक म्हणून ओळखली जाते. ही वास्तू बांधण्यासाठी एकूण बावीस हजार कामगार काम करत होते.
मित्रांनो, ताजमहाल ही वास्तू भव्य आहे. ही वास्तू बांधण्यासाठी सर्वसाधारणपणे बावीस वर्षे लागली. ताजमहलच्या चारही बाजू एकसारख्या आहेत. ताजमहल ही वास्तू वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या रंगात दिसते. सकाळी ती गुलाबी रंगात, सायंकाळी दुधी रंगात आणि रात्री सोनेरी रंगात दिसते. या वास्तूची संपूर्ण उंची एकशे एकाहत्तर मीटर आहे. या वास्तूच्या बांधकामासाठी दगडाचा वापर केलेला आहे. ही वास्तू बांधताना लागणारे दगड, वाळू, सिमेंट वगैरे साहित्य आणण्यासाठी सर्वसाधारणपणे एक हजार हत्तींचा उपयोग केला गेला आहे. या वास्तूचे काम इसवी सन एक सोळाशे एकतीसमध्ये सुरू झाले, तर ही वास्तू पूर्ण होण्यास सुमारे बावीस वर्षे लागली. शहाजहान याने ताजमहाल ही वास्तू बांधताना पांढऱ्या संगमरवरी दगडाचा उपयोग केला. या वास्तूच्या चारही बाजूस चार मिनार आहेत. या वास्तूचे बांधकाम करत असताना वापरण्यात आलेल्या संगमरवरी दगडाचे वैशिष्ट्य असे की त्यावर केलेल्या कोरीव कामात जेव्हा प्रकाश परि परावर्तित होतो तेव्हा त्याच्या प्रकाशाच्या अतिशय सुंदर नाजूक छटा तयार होतात. मित्रांनो, ताजमहल या वास्तूचा समावेश जगातील सात आश्चर्यांमध्ये केला जातो. परंतु अलीकडील काळात या वास्तूच्या आसपास असलेल्या कारखान्यांमुळे प्रदूषणात वाढ झाली आहे. त्याचा परिणाम म्हणून ही वास्तू पिवळसर दिसू लागली आहे. मित्रांनो, जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट झालेली भारतातील दुसरी वास्तू आहे फतेहपूर सिक्री. फतेहपूर सिक्री या शहराची स्थापना पंधराशे एकोणसत्तर साली झाली. बादशाह अकबर याच्या मुलाने इसवी सन पंधराशे एकोणसत्तर साली आपली राजधानी आग्रा येथून फतेहपूर सिक्री येथे हलवली. काही काळाने जहांगीर राजा झाला आणि त्याने फतेहपूर सिक्री या शहरात नवीन बांधकाम करण्यास सुरुवात केली. त्याने बुलंद दरवाजा, सलीम खिस्ती व पंचमहल अशा प्रकारच्या भव्य आकर्षक अशा वास्तू बांधल्या. फतेहपूर सिक्री या शहरातील बुलंद दरवाजा ही वास्तू भव्य आहे.
फतेहपूर सिक्री या शहरातील बुलंद दरवाजा हा अतिशय भव्य, आकर्षक व सुंदर असा आहे. ही वास्तू बांधताना प्रथम जमिनीपासून सर्वसाधारणपणे बारा पॉईंट साठ मीटर उंच सुंदर अशी पायऱ्यांची रचना केली आहे. त्याच्या चौथऱ्यावर सुमारे चाळीस पॉईंट वीस मीटर उंचीचा आणि एकोणचाळीस मीटर लांबीचा बुलंद दरवाजा उभारण्यात आला आहे. याचे बांधकाम तांबड्या रंगाच्या दगडाचे आहे. तसेच या शहरात पंचमहल ही वास्तूसुद्धा आकर्षक आहे. ही वास्तू पाच मजली आहे. ही वास्तू बांधण्यासाठी सुमारे सहा किलोमीटर जागा वापरली आहे. त्याला पॅलेस सिटी असेही म्हणतात. ती सहा किलोमीटर लांबपर्यंत पसरलेली आहे. ही वास्तू तुहरीदास व ध्रुव चावला यांनी बांधली. मित्रांनो, भारतातील अनेक ऐतिहासिक स्थळापैकी एक ऐतिहासिक स्थळ म्हणजे हम्पी होय. हम्पी हे शहर तुंगभद्रा नदीच्या काठी वसलेले आहे. हे शहर नदीपासून अकरा किलोमीटर अंतरावर आहे. पूर्वी हे शहर किष्किंधा पंपक्षेत्र म्हणून ओळखले जात होते. सुमारे चारशे पन्नास वर्षापूर्वी हम्पी हे शहर विजयनगरची राजधानी म्हणून ओळखले जात होते. हम्पी या शहराचा शोध हरिहर आणि बुक्क यांनी लावला. हम्पी हे शहर तुंगभद्रा नदीच्या काठावर वसलेलं शहर आहे. त्यामुळे येथे नदी आहे. तसेच विठ्ठल मंदिर, विरूपाक्ष मंदिर, शिवमंदिर ही स्थळे खास पाहण्यासारखी आहेत. हम्पी येथील विठ्ठल मंदिर हे या शहराचे मोठे आकर्षण आहे. हम्पी ह्या गावात आणखी मंदिरे आहेत. त्यापैकी विरूपाक्ष मंदिर होय. हे मंदिर सर्वसाधारणपणे दुसऱ्या शतकातील आहे. विरूपाक्ष मंदिरालाच पंपावती मंदिर या नावाने सुद्धा ओळखले जाते. हे मंदिर हम्पी येथील बाजारात आहे. हे मंदिर सर्वसाधारणपणे एकशे साठ फूट उंच. आतमध्ये गेल्यावर एक शिवमंदिर आहे. मित्रांनो, आपल्या देशातील अजून एक प्रसिद्ध ऐतिहासिक स्थळ म्हणजे वेरूळची लेणी होय. मित्रांनो, वेरूळ लेणी ही महाराष्ट्रातील औरंगाबाद शहरापासून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर आहेत. वेरूळ लेण्या सुमारे सहाव्या आणि दहाव्या शतकात कोरल्या गेल्या आहेत. वेरूळमध्ये एकूण चौतीस लेण्या आहेत.
वेरूळ येथील पहिल्या एक ते पाच लेणी सुमारे इसवी सन पूर्व चारशे ते सहाशे सालात बनवल्या आहेत. त्यानंतर सहा ते बारा लेण्या बनवल्या गेल्या. या सर्व लेण्यातील दहा नंबरच्या गुहेमध्ये गौतम बुद्धांच्या काळातील सर्व शिल्पकलेचे दर्शन होते. वेरूळच्या लेण्यामधील दहा नंबरची लेणी महाराष्ट्रातील सर्वात आकर्षक सुंदर अशी चैत्य लेणी आहे. लेणीच्या मध्यभागी गौतम बुद्धांचा पंधरा फूट उंचीचा भव्य असा पुतळा आहे. तसेच या दोन्ही बाजूंना बोधिसत्व पद्मपाणी व बोधिसत्व वज्रपाणी यांची शिल्पे आहेत. वेरूळमध्ये चौतीस लेण्या आहेत. त्यापैकी बारा बारा लेण्यांमध्ये गौतम बुद्धांच्या शिल्पकला आहेत. सतरा लेण्यांमध्ये रामायण, महाभारत, शिवाच्या, भगवान विष्णूच्या शिल्पकला आहेत, तर पाच लेण्यांमध्ये जैन शिल्पकला आहेत. ही वेरूळ लेणी प्रेक्षणीय स्थळ म्हणून ओळखली जातात. मित्रांनो, भारताप्रमाणेच महाराष्ट्रातसुद्धा ऐतिहासिक प्रेक्षणीय स्थळ आहेत. त्यापैकी एक म्हणजे अजंठा लेणी होय. अजंठा हे ठिकाण जळगावपासून पंचावन्न किलोमीटर आणि औरंगाबाद शहरापासून एकशे सात किलोमीटर अंतरावर आहे. अजंठा लेण्यामधील काही लेण्या सुमारे दुसऱ्या शतकामध्ये स्थापित झाल्या आहेत. अजंठा येथे एकूण तीस लेण्या आहेत. अजंठा लेणी क्रमांक एकमध्ये एका सुंदर राजकुमाराचं प्रमाणबद्ध चित्र आहे. अजंठा लेणी क्रमांक दहाच्या लेण्यांमध्ये पन्नास हत्तींची वेगवेगळ्या तऱ्हेची चित्र काढली आहेत. अजंठा लेणी क्रमांक सतरामध्ये सर्वात उत्कृष्ट कलाकृती दिसून येते. या लेण्याच्या प्रवेशद्वारात उभे राहिले असता उजव्या हाताला आकाशातून उडत जाणाऱ्या सुंदर अप्सरेचे चित्र आहे. तसेच क्रमांक सतराच्या लेण्यांमध्ये डाव्या हाताच्या भिंतीवर इंद्राची सुंदर केशरचना, नाजूक असे देखणेपणा असणारे वीणाधारी गंधर्व आणि अप्सरा दिसत आहेत. एकोणतीस क्रमांकाच्या अजंठा लेण्यांमध्ये प्रार्थना हॉल आहे. त्याला चैत्यगुहा म्हणतात. पूर्वी या लेण्यांमध्ये जंगलाचं साम्राज्य होतं, परंतु अठराशे एकोणीसमध्ये येथील जंगल नष्ट करून तेथील सुंदर अद्भुत चित्रकला पाहण्यास मिळाली. अजंठा लेण्यांमधील अनोखी अद्भुत सौंदर्याने परिपूर्ण अशी चित्रकला म्हणजे चीन आणि जपान येथील चित्रांचा उत्तम नमुना आहे.
मित्रांनो, भारतातील अजून एक ऐतिहासिक स्थळ म्हणजे कुतुब मिनार होय. कुतुब मिनार ही वास्तू इसवी सन अकराशे ब्याण्णवमध्ये बांधली गेली. कुतुब मिनार या वास्तूची कुतुबुद्दीन ऐबक याने रचना केली. ही वास्तू दिल्लीला मेहरौली येथे या वास्तूचे बांधकाम दगडी आहे. हिची उंची सर्वसाधारणपणे बहात्तर पॉईंट पाच मीटर आहे. या वास्तूला सर्वसाधारणपणे तीनशे एकोणऐंशी पायऱ्या आहेत. तसेच या वास्तूचा जिना गोलाकृती आहे. या वास्तूचा पाया सर्वसाधारणपणे सत्तेचाळीस फूट आहे आणि जमिनीखाली नऊ फूट आहे. वास्तूला सर्वसाधारणपणे चार सज्ज आहेत. या वास्तूचा व्यास पायाशी सर्वसाधारणपणे चौदा पॉईंट तीन मीटर आहे. एकदम वरच्या मजल्याचा व्यास सर्वसाधारणपणे दोन पॉईंट सात मीटर आहे. कुतुब मिनार या वास्तूचे पहिल्या मजल्याचे बांधकाम कुतुबुद्दीन ऐबकाच्या कारकिर्दीत पूर्ण झाले. त्याच्यानंतर सत्तेवर आलेल्या अल्तम उल्झा याने ही वास्तू पूर्ण केली. या वास्तूचे बांधकाम पूर्ण होण्यास सर्वसाधारणपणे वीस वर्षे कालावधी लागला. कुतुब मिनारचे पहिले तीन मजले लालसर पिवळसर वाळूच्या दगडात बांधले आहेत आणि चौथा व पाचवा मजला पांढऱ्या संगमरवरी दगडात बांधला आहे. प्रत्येक मजल्यावर गच्ची आहे. तसेच गच्चीत जाण्यास दरवाजे आहेत. कुतुब मिनार ही वास्तू तेराव्या शतकातील प्रसिद्ध सर्वात मोठी वास्तू आहे. मित्रांनो, भारतातील जागतिक वारसा स्थळामध्ये समाविष्ट केलं गेलेलं आणखी एक स्थळ म्हणजे आग्र्याचा किल्ला. आग्र्याचा किल्ला भुईकोट किल्ला म्हणून ओळखला जातो. सर्वात प्रथम आग्र्याचा किल्ला विटांचा होता. नंतर हा किल्ला खराब झाला म्हणून अकबर याने लाल रंगाच्या दगडाने याचे पुनर्बांधकाम केले. आग्र्याचा किल्ला हा इसवी सन पंधराशे त्र्याहत्तर साली बांधून पूर्ण झाला. भारतातील सर्वात भव्य, मोठा, आकर्षक किल्ला म्हणून आग्र्याचा किल्ला ओळखला जातो. या किल्ल्यात मुघल सम्राट बाबर, हुमायून, अकबर, जहांगीर, शहाजहान व औरंगजेब या राजांचे वास्तव्य होते. या ठिकाणी सर्वात मोठा खजिना संपत्ती आहे. सर्वात प्रथम आग्र्याचा किल्ला चौहान वंशाच्या राजपुतांच्या ताब्यात होता. इसवी सन एक हजार ऐंशीमध्ये या किल्ल्याचा राजा महमूद गझनी होता. त्यानंतर इसवी सन चौदाशे सत्याऐंशी ते इसवी सन पंधराशे सतरा दिल्लीवर सुलतान राज्य करीत होता.
आग्र्याच्या किल्ल्यामध्ये भरपूर आकर्षक अशी दृश्ये पाहावयास मिळतात. किल्ल्यात एक सुंदर अशी अंगुरी बाग आहे. हे मोठे उद्यान आहे. त्याचे क्षेत्रफळ पंच्याऐंशी चौरस मीटर आहे. तसेच येथे दिवाणे आम आहे. भारतातील प्रसिद्ध ऐतिहासिक स्थळापैकी अजून एक ऐतिहासिक स्थळ म्हणजे लाल किल्ला होय. लाल किल्ला ही वास्तू इसवी सन सोळाशे अठ्ठेचाळीस साली बांधली गेली. लाल किल्ला ही वास्तू मुघल काळात बांधली गेली आहे. या वास्तूचे बांधकाम उस्ताद अहमद लाहोरी यांनी केले. सर्वप्रथम दिल्लीमध्ये मुघलांचे राज्य होते, तेव्हा लाल किल्ला हा राजकारणाचे आणि मुघल सत्तेचे सत्ता केंद्र होते. इसवी सन सोळाशे अठ्ठेचाळीसमध्ये राजा शहाजहान याने या किल्ल्याच्या भिंती लाल वाळू व दगड यांनी बांधल्या. लाल किल्ल्याच्या आजूबाजूचा परिसर बाग, इमारत यांनी सजवला आहे. लाल किल्ल्यात मुघल राजांचे जवळपास दोनशे वर्षे वास्तव्य होते. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हापासून पंधरा ऑगस्ट रोजी भारताचे पंतप्रधान आपल्या देशाचा राष्ट्रध्वज फडकवतात व देशाला उद्देशून भाषण करतात. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या लाल किल्ल्यात काही बदल केले गेले आहेत. या किल्ल्यातील काही भाग मिलिटरी कॅन्टोन्मेंट यासाठी वापरण्यात येऊ लागला. भारतातील आणखी एक प्रसिद्ध प्रेक्षणीय स्थळ म्हणजे कोणार्कचं सूर्यमंदिर होय. कोणार्क सूर्यमंदिर हे इसवी सन बाराशे पन्नास साली बांधलं गेलं. कोणार्क सूर्यमंदिर ही वास्तू कोणार्क येथे आहे. कोणार्क हे शहर भारत देशात ओरिसा राज्यात असून ही वास्तू राजा नरसिंहदेवा याने बांधली. कोणार्क सूर्यमंदिर हे समुद्राच्या काठी बांधले आहे. या मंदिराची रचना सूर्याच्या रथासारखी आहे. या मंदिराच्या प्रत्येक बाजूला बारा याप्रमाणे चोवीस दगडी चाके आहेत. यावर कोरीवकाम केले आहे. पुढच्या बाजूला सात घोड्यांची शिल्पे आहेत. तसेच या मंदिरावर कोरीव आणि आकर्षक शिल्पे आहेत. कोणार्क सूर्यमंदिर भारतातील सात आश्चर्यांपैकी एक आश्चर्य मानलं जाते. कोणार्क सूर्यमंदिर असे बांधले आहे की उगवत्या सूर्याची किरणे या मंदिराच्या प्रवेशद्वारावर पडतात. हे मंदिर युनेस्कोने गौरवलेले ऐतिहासिक स्थळ आहे. मंदिराचे मुख्य शिखर दोनशे एकोणतीस फूट उंच आहे. कोणार्क सूर्यमंदिर हे पूर्णपणे दगडाने बांधलं आहे. या मंदिरावर काही शिल्पे कोरलेले आहेत.
कोणार्क सूर्य मंदिरावर पूर्व दिशेला असणारे सात घोडे आठवड्याचे सात दिवस दर्शवतात. पायांच्या बारा जोड्या दिवसाचे चोवीस तास दर्शवतात. चाकांमधील आठ हारे दिवसाचे आठ प्रहर दर्शवतात. तसेच या बारा जोड्या वर्षाचे बारा महिने दर्शवतात, असे काहींचे म्हणणे आहे.